नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नांदुरा शहर प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. संपूर्ण भारतात वंदे मातरम गीत 150व्या वर्धापन दिनानिमित्त नांदुरा येथे देशभक्तीचा उत्सव. नांदुरा, आज दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी वंदे मातरम गीतास 150 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने सार्थ शताब्दी सोहळा देशभक्तीपूर्ण वातावरणात कोठारी महाविद्यालयाच्या प्रांगणावर साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री मार्कंड, नायब तहसीलदार, नांदुरा होते. प्रमुख व्याख्याते श्री वैभव उबाळे, खामगाव यांनी वंदे मातरम गीताचे ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि राष्ट्रप्रेरणादायी महत्त्व स्पष्ट केले. स्वातंत्र्यपूर्व काळात या गीताने क्रांतिकारकांना प्रेरणा दिली असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून श्री गुरव, नायब तहसीलदार, श्री विठ्ठलजी कोठारी, श्रीमती क्रांती ढाकणे मॅडम, पोलीस उपनिरीक्षक श्री तरमळे, श्री लांजुडकर, श्री विलास निंबोळकर, श्री काकडे, श्री मनोहर मिहाणी व्यासपीठावर उपस्थिती होते. महाराष्ट्र शासनाच्या सूचनांनुसार वंदे मातरम गीताचे समूहगायन अत्यंत भावनिक व देशभक्तीच्या वातावरणात पार पडले. वंदे मातरमच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. याप्रसंगी औप्र संस्थेसह शहरातील सर्व शाळांचे विद्यार्थी, शिक्षक तथा अधिकारी व कार्यालयीन कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री महेश पांडे यांनी केले. प्रास्ताविक औप्र संस्थेचे प्राचार्य यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री काकडे, प्राचार्य, कोठारी महाविद्यालय, नांदुरा यांनी केले. कार्यक्रमाची सांगता ही राष्ट्रगीत व राज्यगीत गायनाने करण्यात आले. या कार्यक्रमासाठी वंदे मातरम वर्धापन दिन तालुकास्तरीय आयोजन समितीचे अध्यक्ष श्री अजितराव जंगम, तहसीलदार, नांदुरा यांच्या मार्गदर्शनाखाली औप्र संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.